जय शिवराय मित्रांनो. जून ते सप्टेंबर 2024मध्ये अतिवृष्टी व पूर परिस्थिती निर्माण झालेल्या पण अद्यापही अशा शेतकऱ्यांना अनुदानाचं वितरण न मिळालेल्या शेतकऱ्यांसाठी एक अतिशय दिलासादायक आणि महत्त्वपूर्ण अपडेट आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. मी योगेश दांडगे तुमचं सर स्वागत करतो आपल्या Marathi Lakshdhari YouTube चॅनलवरती. मित्रांनो, चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज करून चॅनलला सबस्क्राईब करा. खाली दिलेलं जे काय पांढऱ्या कलरचं बटन आहे त्यावर तुम्ही क्लिक करायचं आहे. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, 2024मध्ये अतिवृष्टीमुळे शेतकऱ्यांचे फारच नुकसान झाले होते. आता वेगवेगळ्या विभागीय आयुक्तांनी वेगवेगळे प्रस्ताव इथं मांडले होते आणि निधी मंजूर करण्यात आलेलं. आता काही निधी इथं राहिलेले होते, उर्वरित निधींसाठी प्रस्ताव मांडण्यात आलेले होते. आता त्याच बाबतीत जे प्रस्ताव मांडण्यात आलेले होते त्यांना इथं मान्यता देण्यात आलेली आहे. ते निधी आता इथं वितरित करण्यासाठी हा नवीन GR त्यांनी निर्मित करून मान्यता दिलेली आहे. असे 21 जिल्ह्यांचा इथं प्रस्ताव मंजूर करण्यात आलेला आहे आणि त्या 21 जिल्ह्यांचा प्रस्ताव मंजूर करून एकाच GRच्या माध्यमातून इथं सांगण्यात आलेली, मान्यता देण्यात आलेली आणि तोच GR आपण इथं बघणार आहोत. तर मित्रांनो, जून ते सप्टेंबर 2024 या कालावधीत अतिवृष्टी व पुरामुळे शेतजमीनच्या नुकसान झालेल्या त्यासाठी मदत देण्याकरता हा GR इथं निर्गमित करण्यात आलेला आहे. तर GR इथं आलेला आहे 25 फेब्रुवारी 2025 रोजी हा GR इथं निर्गमित करण्यात आलेला आहे. ठीक आहे. तर इथं बघा मित्रांनो काय, जून ते सप्टेंबर 2024 या महिन्यात अतिवृष्टी व शेतजमीनच्या नुकसान झालेल्या विभागीय आयुक्त नाशिक, पुणे, नागपूर, अमरावती, छत्रपती संभाजीनगर यांच्याकडून हा निधी मागवण्यात आलेला होता. यासाठी प्रस्ताव मांडण्यात आलेले होते आणि तो प्रस्ताव इथं मान्य झालेला आहे. त्यासाठी निधी इथं देण्यात आलेला आहे. तर निधी किती आहे? 29 कोटी 25 लाख 61 हजार इतका निधी इथं देण्यात आलेला आहे. हा निधी इथं वाटप करण्यात आलेल्यानंतर लाभार्थ्यांना मदत वाटपाची कारवाई पूर्ण झाल्यानंतर लाभार्थ्यांची यादी तपशील जिल्ह्यांच्या संकेतस्थळावर इथं प्रदर्शित करण्यात येणार आहे. ठीक आहे, टाकण्यात येणार आहे. आणि इथं बघा मित्रांनो, जे काय जिल्ह्यांचे प्रस्ताव इथं मांडण्यात आलेले आहेत त्या सर्वांची लिस्ट इथं आहे. तर जून ते सप्टेंबर 2024मध्ये या कालावधीच्या मध्ये शेतजमीनच्या झालेल्या नुकसानीकरता वितरित करावाचा निधीचा तपशील इथं देण्यात आलेला आहे. ठीक आहे. तर सर्वात अगोदर जो काय आलेला आहे तो नाशिक जिल्ह्याचा आहे. तो नाशिक जिल्ह्याचा जो प्रस्ताव आहे तो जळगाव जिल्ह्यासाठी इथं प्रस्ताव मांडण्यात आलेला होता. त्या जळगाव जिल्ह्यामध्ये 143 शेतकऱ्यांसाठी 13,01,000 इतका निधी इथं देण्यात येणार आहे. विभागीय आयुक्त पुणे यांचा प्रस्ताव इथं मांडण्यात आलेला आहे. तर त्यामध्ये पुणे जिल्ह्यासाठीच जून व जुलै 2024मध्ये झालेल्या अतिवृष्टीसाठी 662 शेतकऱ्यांसाठी 32 लाख रुपयाचा निधी इथं देण्यात येणार आहे. सोबतच पुन्हा पुणे जिल्ह्यासाठीच ऑगस्टमध्ये झालेल्या अतिवृष्टीसाठी 103 शेतकऱ्यांसाठी 4,85,000 इतका निधी देण्यात येणार आहे. ठीक आहे. आणि सातारा जिल्ह्यासाठी ऑगस्टमध्ये झालेल्या अतिवृष्टीसाठीच 550 शेतकऱ्यांसाठी 20,08,000 इतका निधी त्यांना देण्यात येणार आहे. सांगली जिल्ह्यासाठी जुलैमध्ये झालेल्या अतिवृष्टीसाठी 17 शेतकरी आहेत, त्या 17 शेतकऱ्यांसाठी 65,000 इतका निधी त्यांना देण्यात येणार आहे. सांगली जिल्ह्यासाठीच ऑगस्टमध्ये झालेल्या अतिवृष्टीसाठी हे 3 शेतकरी आहेत, त्या 3 शेतकऱ्यांसाठी 17,000 रुपयाचा निधी इथं देण्यात येणार आहे. कोल्हापूर जिल्ह्यासाठी जूनमध्ये झालेल्या अतिवृष्टीसाठी 26 शेतकरी आहेत, त्या 26 शेतकऱ्यांसाठी 1,30,000 रुपयाचा निधी इथं वितरित करण्यात येणार आहे. सातारा जिल्ह्यासाठी सप्टेंबरमध्ये झालेल्या अतिवृष्टीसाठी 9 शेतकरी आहेत, त्या 9 शेतकऱ्यांसाठी 27,000 रुपयाचा निधी इथं वितरित करण्यात आलेला आहे. तर हा झाला एकूण पुणे विभागाचा निधी 59,32,000 रुपये इतका निधी त्यांना देण्यात येणार आहे. ठीक आहे, आता इथं बघा मित्रांनो, विभागीय आयुक्त, तर आता इथं बघा मित्रांनो, विभागीय आयुक्त नागपूर यांचा प्रस्ताव मांडण्यात आलेला होता. त्यासाठी त्यांच्या माध्यमातून गडचिरोली जिल्ह्यासाठी 385 शेतकऱ्यांसाठी 11,55,000 इतका निधी त्यांना वाटप करण्यात येणार आहे. वर्धा जिल्ह्यासाठी जून ते जुलै या कालावधीत झालेल्या अतिवृष्टीसाठी 1404 शेतकऱ्यांसाठी 1,79,14,000 रुपये इतका निधी त्यांना देण्यात येणार आहे. चंद्रपूर जिल्ह्यामध्ये झालेल्या अतिवृष्टीसाठी 5309 शेतकऱ्यांसाठी 7,48,89,000 इतका निधी त्यांना देण्यात येणार आहे. नागपूर जिल्ह्यासाठी जुलैमध्ये झालेल्या अतिवृष्टीसाठी 875 शेतकऱ्यांसाठी 1,42,74,000 इतका निधी त्यांना देण्यात येणार आहे. चंद्रपूर जिल्ह्यासाठी ऑगस्ट ते सप्टेंबर 2024 मध्ये झालेल्या अतिवृष्टीसाठी 76 शेतकरी आहेत, त्या 76 शेतकऱ्यांसाठी 16,44,000 इतका निधी त्यांना देण्यात येणार आहे. तर हा झाला एकूण नागपूर विभागाचा जो का प्रस्ताव मांडण्यात आला त्यामध्ये जे काय जिल्हा त्या जिल्ह्यांसाठी हा निधी एकूण निधी आहे 10,98,76,000 इतका निधी हा नागपूर विभागाचा आहे. ठीक आहे, आता इथं बघा मित्रांनो, विभागीय आयुक्त अमरावती यांचा प्रस्ताव इथं मांडण्यात आलेला आहे. अमरावती जिल्ह्यासाठी तर अमरावती जिल्ह्यासाठी 396 शेतकरी आहेत, त्या 396 शेतकऱ्यांसाठी 35,83,000 इतका निधी इथं देण्यात येणार आहे. अकोला जिल्ह्यासाठी 18 शेतकरी आहेत, त्या 18 शेतकऱ्यांसाठी 50,000 रुपयाचा निधी इथं देण्यात येणार आहे. यवतमाळ जिल्ह्यासाठी जून ते जुलै या कालावधीत झालेल्या अतिवृष्टीसाठी हा प्रस्ताव इथं आहे मित्रांनो. ठीक आहे, तर यवतमाळ जिल्ह्यासाठी 865 शेतकऱ्यांसाठी 58,42,000 रुपयाचा निधी इथं वितरित करण्यात येणार आहे. बुलढाणा जिल्ह्यासाठी 3276 शेतकऱ्यांसाठी 3,36,71,000. ठीक आहे, पुन्हा ऐका मित्रांनो, 3,36,71,000 रुपयाचा निधी इथं वितरित करण्यात येणार आहे. वाशिम जिल्ह्यासाठी 286 शेतकऱ्यांसाठी 2,87,000 रुपयाचा निधी इथं वितरित करण्यात येणार आहे. हा झाला एकूण अमरावती विभागाचा जो का प्रस्ताव मांडण्यात आलेला होता त्यासाठी. तर एकूण अमरावती विभागासाठी 4,34,33,000 रुपयाचा निधी इथं वितरित करण्यात येणार आहे. आता इथं बघा, विभागीय आयुक्त छत्रपती संभाजीनगर यांचा प्रस्ताव मांडण्यात आलेला होता. त्यामध्ये छत्रपती संभाजीनगरच्यासाठी परभणी जिल्ह्यासाठी ऑगस्ट व सप्टेंबर या जिल्हा कालावधीसाठी अतिवृष्टीमध्ये झालेल्या नुकसानीसाठी 1607 शेतकऱ्यांसाठी 3,67,23,000 इतका निधी इथं वितरित करण्यात येणार आहे. लातूर जिल्ह्यासाठी सप्टेंबरमध्ये झालेल्या अतिवृष्टीसाठी 3 शेतकरी आहेत, त्या 3 शेतकऱ्यांसाठी 14,000 रुपयाचा निधी इथं वितरित करण्यात येणार आहे. हिंगोली जिल्ह्यासाठी सप्टेंबरमध्ये झालेल्या अतिवृष्टीसाठी 5114 शेतकरी आहेत, त्या शेतकऱ्यांसाठी 6,64,91,000 रुपयाचा निधी इथं वितरित करण्यात येणार आहे. तर धाराशिव जिल्हा आहे, त्याच्यासाठी सप्टेंबरमध्ये झालेल्या अतिवृष्टीसाठी 51 शेतकरी आहेत, त्या 51 शेतकऱ्यांसाठी 2,61,000 रुपयाचा निधी इथं वितरित करण्यात येणार आहे. आणि नांदेड जिल्ह्यासाठी 1 सप्टेंबरमध्ये झालेल्या अतिवृष्टीसाठी 1887 शेतकरी आहेत, त्या शेतकऱ्यांसाठी 2,85,03,000 रुपयाचा निधी इथं वितरित करण्यात येणार आहे. तर हे झालं एकूण छत्रपती संभाजीनगर विभागीय आयुक्ताचा प्रस्ताव. त्या प्रस्तावासाठी जे काही सर्व जिल्हे आहेत त्यांच्यासाठी 13,20,19,000 इतका निधी त्यांना देण्यात येणार आहे. आता ह्या प्रस्तावामध्ये सर्व जिल्ह्यांचा एकूण जे काही प्रस्ताव विभाग आहेत त्यांच्यासाठी 29,25,61,000 इतका निधी इथं वितरित करण्यात येणार आहे मित्रांनो. तर यामध्ये तुमचा जिल्हा आहे की नाही तो कमेंटमध्ये नक्की कळवा. ठीक आहे, 29 कोटीचा हा जो काय GR आहे तर हा झाला एक प्रस्ताव, पण अजून अद्यापही भरपूर असे प्रस्ताव इथं बाकी आहेत निर्गमित करण्याचे, त्यांना मान्यता देण्याचे. तर जो जसे जसे इथं हळूहळू सरकार इथं मान्यता देत आहेत, ठीक आहे, तर सर्व शेतकऱ्यांना त्यांच्या अतिवृष्टी व पूरग्रस्त झाल्यामुळे त्यांचे काही नुकसान भरपाई इथं देण्यात येत आहे. ठीक आहे, हळूहळू सर्व शेतकऱ्यांना इथं मदत मिळणार आहे. तर मित्रांनो, राज्य शासनाच्या माध्यमातून हा GR इथं निर्गमित करण्यात आलेला होता आणि हा असा महत्त्वपूर्ण असा GR आता ह्या महत्त्वपूर्ण GRच्या अपडेट आपण आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून घेतलेली आहे. मित्रांनो, चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज करून चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि कमेंटमध्ये तुमचा जिल्हा आहे की नाही तो आम्हाला कळवा. ठीक आहे, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन अपडेटसोबत. तर धन्यवाद मित्रांनो, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.